VITA EXPRESS.
आजच्या युगाचा खरा हिरा म्हणजे संभाजी शेठ पाटील. नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कित्येक वर्ष झाले संभाजी शेठ पाटील खानापूर आटपाडी व विसापूर सर्कलमध्ये जनसेवेच्या माध्यमातून आपली थाप सबंध खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमध्ये आपली थाप उमटवलेली दिसून येत आहे. काम करणारा व्यक्ती हा सतत मागे आणि काम न करणारा व्यक्ती हा सतत पुढे, या प्रवृत्तीमुळे जनतेचे मोठे नुकसान झालेलेही आपल्याला दिसून येत आहे. आणि हीच प्रवृत्ती आता आपल्याला मोडून काढण्यासाठी अपक्ष उमेदवार संभाजी शेठ पाटील हे आपल्या खानापूर आटपाडी विसापूर सर्कलच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपली उमेदवारी करत आहेत. त्यांचं चिन्ह आहे मोत्याचा हार. मोत्याच्या हारासमोरील बटन दाबून आपल्याला मतदारसंघातून विकासाला प्राधान्य देऊन संभाजी शेठ पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे. संभाजी शेठ पाटील यांच्यासारखा माणूस आपल्याला कुठेही शोधूनही सापडणार नाही, कारण आजपर्यंत केलेले बहुतांश समाजसेवा, त्याच्यातून मिळालेला त्यांना भरघोस प्रतिसाद व त्यांच्या पाठीवरती पडलेली कौतुकाची थाप, आजपर्यंत त्यांनी केलेली जनसेवा, प्रेमळ आणि वैचारिक प्रतिनिधीला त्यांच्या कार्याला लक्षात घेता खानापूर आटपाडी व विसापूर सर्कलचा आमदार म्हणून संभाजी शेठ पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे. त्यांचे चिन्ह आहे मोत्याचा हार. मोत्याच्या हारासमोरील बटन दाबून आपले अनमोल मत विकासाला देऊया. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vitha.